स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
नेरळ महाविकास आघाडीकडून बदलापूर घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. नेरळ श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमलेल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तोंडाला काळीफीत बांधून हा निषेध नोंदवला असून राज्य सरकारविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तर गृहमंत्री यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा म्हणून मागणी केली आहे. बदलापूर आदर्श शाळा येथील 4 वर्षाच्या 2 चिमुकल्या मुलींवर तेथील सफाई कर्मचाऱ्यानं लैंगिक अत्याचार केले होते. दरम्यान या घटनेनं महाराष्ट्र हादरून गेला असताना संतप्त नागरिकांनी रेल रोको करत बदलापूर स्थानकात आंदोलन केलं होतं. नराधमाला जनतेसमोर फाशी द्या म्हणून मागणी लावून धरण्यात आली. शाळा व्यवस्थापकांवर देखील कडक कारवाई व्हावी म्हणून आंदोलकांची मागणी होती. यावेळी विरोधी राजकीय पुढाऱ्यांनी देखील घटनेचा निषेध करत महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी बंद पाळण्यात यावा म्हणून सांगण्यात आलं होतं, परंतु न्यायालयानं बंदला बेकायदेशीर ठरवल्यानं न्यायालयाचा आदेश पाळून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसैनिकांना काळीफीत बांधून गावागावात घटनेचा आणि राज्य सरकारचा निषेध नोंदवा म्हणून सांगण्यात आलं होतं. कर्जत तालुक्यात महाविकास आघाडीकडून एकत्र येत बदलापूर घटनेचा ठिकठिकाणी निषेध नोंदवण्यात आला. नेरळ येथे तोंडाला काळी पट्टी बांधत सरकारचा आणि बदलापूर घटनेचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला. यावेळी नेरळ राष्ट्रवादीचे सुरेश टोकरे हे उपस्थित होते. शिवसेनेचे शहर प्रमुख हेमंत क्षीरसागर, सुरेश गोमारे, सुधाकर देसाई, संदेश लाड, बाबरे कांबळे, महिला सुजाता मनवे, सुमन लोंगले, काँग्रेसचे अनिल गवळी, पप्पू कटारिया, नंदू मोडक यांच्यासह मोठ्या संख्येनं महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. यावेळी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं नेरळ पोलीस ठाण्यात बदलापूर घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी म्हणून निवेदन देण्यात आलं होतं. यावेळी राम राणे, पांडुरंग बडे, महेश म्हसे तर मोठ्या संख्येनं शेकाप कार्यकर्ते उपस्थित होते. कडाव येथे देखील ग्रामस्थांनी स्वतः आंदोलन करत घटनेचा निषेध नोंदवला. यावेळी तरुणांनी आम्ही कुठलाही राजकीय पक्ष म्हणून हे आंदोलन न करता घटनेचा संताप म्हणून आज सर्वसामान्य म्हणून रस्त्यावर उतरलो असल्याचं सांगितलं. तसंच कर्जत सकळ मराठा समाजाकडून देखील बदलापूर घटनेच्या निषेधार्थ कर्जतमध्ये आंदोलन करण्यात आलं.
या वतीने आम्ही महाराष्ट्र बंद पुकारला होता, पण हायकोर्टाचा आदेश आल्यामुळं हायकोर्टाचा अपमान करू नये असं उद्धव साहेबांनी सांगितलं. त्या निमित्ताने उद्धव साहेबांनी काल आदेश दिला होता सगळ्या महाविकास आघाडीला तर आपल्या मेन मेन चौकामध्ये आपण काळ्या फिती लावून त्यांचा जाहीर निषेध करा. आणि हा निषेध असा आहे का एखाद्या दोन मुलींवर छोट्या त्यांच्यावर अत्याचार झाला आहे आणि त्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी हा बंद पुकारला होता आपण, का कोणासाठी पक्षाचा किंवा ह्याचा नव्हता. तर आज मुलींवर हा अत्याचार होऊ नये आणि अशा नराधमाला त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची हे आहे मागणी.
कर्जत तालुका महाविकास आघाडीच्या वतीने नेरळ येथे शिवाजी चौकामध्ये बदलापूरला झालेल्या छोट्या मुलींच्या अत्याचाराविरोधात इथे मूक आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि अशी घटना महाराष्ट्रात पुन्हा होऊ नये म्हणून सरकारने योग्य ती कारवाई आता झालेल्या याच्यावर करावी ही महाविकास आघाडीच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. आणि आम्ही आज इथेशी महाविकास आघाडीच्या वतीने नेरळ शहर व कर्जत तालुक्याच्या वतीने निषेध व्यक्त करत आहोत.
च्या वतीनं महाविकास आघाडीचा मूक मोर्चा काढण्यात आला. बदलापूर येथील झालेले दुर्दैवी घटना, ज्या मुलीवर अत्याचार झाला त्या मुलीला सरकारने, त्या मुलीला ज्यांनी अत्याचार केला त्याला फाशीची शिक्षा व्हावी, हीच आमची महाविकास आघाडीकडनं मागणी आहे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.